महाराष्ट्रात नुकत्याच झालेल्या विधान परिषद निवडणुकीत महाविकास आघाडीच्या राजकीय समीकरणांना मोठा धक्का बसलाय. कारण शिवसेनेचे उमेदवार मिलिंद नार्वेकर यांनी काँग्रेसच्या मतांच्या जोरावर सहज विजय मिळवल्याचं दिसत असलं तरी मतदानापूर्वी काँग्रेस आणि शिवसेना उद्धव ठाकरे गट यांच्यात पडद्यामागं बरंच काही राजकीय नाट्य रंगलं होतं. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार विधान परिषद निवडणुकीपूर्वी महाविकास आघाडीमधील घटक पक्षामध्ये चांगलाच तणाव वाढला होता. यानंतर उद्धव ठाकरे यांनी निवडणुकीचा निकाल त्यांच्या पक्षातील उमेदवाराच्या विरोधात गेल्यास मी महाविकास आघाडी सोडेल अशी धमकी दिली होती. यामुळे राज्याच्या राजकारणात मोठी खळबळ उडाली असती. म्हणूनच की काय विधान परिषद निवडणुकीत काँग्रेसची मतं फुटण्यामागं उद्धव ठाकरेंची धमकी होती असा अंदाज वर्तवला जातोय. निवडणूक प्रक्रिया पार पडण्यापूर्वी उद्धव ठाकरेंनी शरद पवारांचे फोन उचलले नाहीत. यानंतर शरद पवार आणि उद्धव ठाकरेंमध्ये याच निकालावरून मोठी बाचाबाची झाल्याची वार्ता सध्या माध्यमांमध्ये फिरत आहे आणि निश्चितच या सगळ्याचा संबंध जोडला जातोय तो म्हणजे उद्धव ठाकरे यांच्या धमकीशी. खरंच उद्धव ठाकरेंनी अशी धमकी दिली असेल का? उद्धव ठाकरेंनी महाविकास आघाडीची साथ सोडली तर काय? उद्धव ठाकरे यांचा या धमकीमागचा नेमका उद्देश काय? बघूयात सविस्तर या रिपोर्टच्या माध्यमातून. नमस्कार, मी स्वप्नील आणि आपण पाहतात त्याचं काय महाराष्ट्र. तर मंडळी, निवडणुकीपूर्वी ते निवडणुकीच्या निकालानंतर महाविकास आघाडीत काय काय घडलं ते आपण एकदा समजून घेऊयात. तर नुकत्याच झालेल्या विधान परिषद निवडणुकीत महाराष्ट्रात एनडीएनं 11 पैकी 9 जागा जिंकल्या, तर महाविकास आघाडीला फक्त 2 जागा मिळाल्या. तिसरा डाव लावला मात्र त्यांच्यावरच तो उलटला. निवडणूक निकालानुसार शिवसेनेचे उबाठा गटाचे उमेदवार मिलिंद नार्वेकर 22 पहिल्या पसंतीच्या मतांनी विजयी झाले, ज्यात उद्धव गटाची 15 मतं आणि एक अपक्ष मताचा समावेश आहे. तर काँग्रेसनं दावा केला की मिलिंद नार्वेकर यांना 7 मतं मिळाली आहेत. नार्वेकर यांना काँग्रेसकडून 7 नव्हे तर केवळ 6 मतं मिळाली. त्यामुळं त्यांची मतांची संख्या 22 झाली असून त्यांनी दुसऱ्या फेरीत निवडणूक जिंकल्याचं ठाकरे सांगतात. काँग्रेसची विश्वासार्ह मतं मिळवण्यासाठी उद्धव गटाच्या नेत्यांना कसरत करावी लागली, कारण त्यांच्या पहिल्या यादीत अशी नावं आहेत ज्यांच्याबद्दल उद्धव ठाकरे गटाला भीती होती की ते निवडणुकीत क्रॉस वोटिंग करू शकतात. यात मोहनराव हंबर्डे, हिरामणी खोसकर, सुलभा खोडके, कुणाल पाटील, शिरीष चौधरी आदी काँग्रेस आमदारांच्या नावांचा समावेश होता. मात्र सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार उद्धव ठाकरे गटाचे उमेदवार मिलिंद नार्वेकर यांना पाठिंबा द्यायचा की शेतकरी व कामगार पक्षाचे नेते जयंत पाटील यांना पाठिंबा द्यायचा, यावरून काँग्रेस नेत्यांमध्ये 2 गट पडले होते. वास्तविक पृथ्वीराज चव्हाण, बंटी पाटील, नसीम खान आणि काँग्रेसचे नाना पटोले यांनी उद्धव ठाकरे गटाला पाठिंबा देत आवश्यक 7 मतांचा कोटा उद्धव गटाला दिला. तर काँग्रेसचे विजय वडेट्टीवार आणि बाळासाहेब थोरात हे राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाच्या बाजूने होते. त्यामुळे उद्धव गटाच्या उमेदवाराला धोका निर्माण झाला होता. उद्धव गटाचे नेते अनिल देसाई, विनायक राऊत आणि वरुण सरदेसाई यांनी काँग्रेसच्या वडेट्टीवार आणि थोरात यांना कडाडून विरोध केला आणि उघडपणे अविश्वास व्यक्त केला. त्याचवेळी दोन्ही पक्षांमध्ये जोरदार वादावादी झाल्यानंतर 12 जुलै रोजी काँग्रेसचे प्रदेश प्रभारी रमेश चेनिथला आणि शिवसेना उबाठा गटाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीत इंटरकॉन्टिनेंटल हॉटेलमध्ये झालेल्या बैठकीत बदल करण्यात आला. अखेर उद्धव ठाकरे गटाच्या समर्थनार्थ नाना पटोले, केसी पाडवी, सुरेश वरपुडकर, शिरीष चौधरी, सहस्त्राम करोटे त्यानंतर मोहनराव हुंबर्डे, हिरामन खोसकर या 7 नावांचा प्रस्ताव अंतिम करण्यात आला. बैठक सुरू असतानाच शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील, आमदार जितेंद्र आव्हाड यांच्यासह जयंत पाटील यांचे पुत्र नृपाल पाटील, त्यानंतर पुतणे निनाद पाटील हे रात्री उशिरापर्यंत तिथं पोहोचले. मिळालेल्या माहितीनुसार निनाद पाटील यांनी उद्धव गटाचे नेते अनिल देसाई यांच्या विरोधात वादग्रस्त वक्तव्य केलं असून उद्धव गटावर त्यांचे काका जयंत पाटील यांच्या विरोधात कट रचल्याचा आरोप केला आहे. यावेळी राष्ट्रवादीचे नेते जितेंद्र आव्हाड हे आक्रमक झाले होते. यानंतर त्यांची प्रकृती खालावली आणि मध्यंतरी सर्वांनी त्यांना काही काळ विश्रांती घेण्यास सांगितलं. सूत्रांनी असं सांगितलं की विधान परिषद निवडणुकीपूर्वी महाविकास आघाडीमधील घटक पक्षांमध्ये तणाव वाढला होता. त्यानंतर uddhav thakrey यांनी निवडणुकीचा निकाल त्यांच्या पक्षाच्या उमेदवाराच्या विरोधात गेल्यास मी महाविकास आघाडीत सोडेल अशी धमकी दिली. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनी निवडणुकीसाठी मतदान करण्यापूर्वी उद्धव ठाकरे यांच्याशी संपर्क साधण्यासाठी अनेक वेळा फोन केले, पण ते उद्धव ठाकरेंशी बोलू शकले नाहीत. आता निवडणुकीचे निकाल आले असून उद्धव ठाकरे गटाचा उमेदवार 22 प्रथम पसंतीच्या मतांनी विजयी झाला आहे. तरीही काँग्रेसच्या केंद्रीय नेतृत्वानं आश्वासन देऊनही काँग्रेसच्या 2 आमदारांनी क्रॉस वोटिंग केलं का, हा प्रश्न कायम आहे. शेवटी काँग्रेसचं राज्य नेतृत्व देखील आपल्या असंतुष्ट आमदारांचा विश्वास जिंकण्यात अपयशी ठरलं, ज्यामुळे क्रॉस वोटिंग झालं आणि निवडणुकीत शेकापच्या जयंत पाटील यांचा पराभव झाला. जयंत पाटील यांचा विषय इथं संपला असला तरी महाविकास आघाडीमधला तिढा काही सुटलेला दिसत नाही, कारण अजूनही महाविकास आघाडीमध्ये ऑल is not वेल असल्याचं कळतंय. अशा परिस्थितीत खरंच उद्धव ठाकरे महाविकास आघाडी सोडणार का? विशेष म्हणजे विधानसभेच्या तोंडावर महाविकास आघाडी सोडून वेगळा संसार मांडणं उद्धव ठाकरेंना परवडणार आहे का? तर नक्कीच नाही. सध्याची राजकीय परिस्थिती बघता उद्धव ठाकरे यांचं महाविकास आघाडीतून बाहेर पडणं ना काँग्रेस राष्ट्रवादीला झेपणार आहे ना स्वतः उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला. याचं कारण आहे राज्यात महाविकास आघाडीला विधानसभेसाठी तयार झालेलं पोषक वातावरण. लोकसभेला महायुतीबाबतची नकारात्मक भूमिका मतदारांनी आपल्या मतदानातून नोंदवली आणि याचा फायदा महाविकास आघाडीला झाला. त्यामुळं अनेक अहवालातून यंदा महाराष्ट्रात महाविकास आघाडीला चांगला रिस्पॉन्स मिळेल असा अंदाज वर्तवला जात आहे. परिणामी त्यांचं सरकार देखील स्थापन होईल असं बहुमतही त्यांच्या वाट्याला येण्याचा अंदाज वर्तवला जात आहे. अशा परिस्थितीत महाविकास आघाडीमधील ताणतणाव त्यांच्यासाठी घातक ठरू शकतो. आता नाण्याला दुसरी बाजू असतेच, त्यातल्या त्यात राजकारणात कधीच एक विचार नसतो. आता उद्धव ठाकरे यांची धमकी म्हणजे एक प्रकारे ते महाविकास आघाडीमध्ये आपला वचक निर्माण करण्याचा प्रयत्न करत असल्याचा अंदाज देखील वर्तवला जात आहे. कारण उद्धव ठाकरे यांना महाविकास आघाडीमध्ये जास्त जागा हव्या आहेत, त्यात त्यांची मुख्यमंत्रीपदाची सुप्त इच्छा काही कोणापासून लपलेली नाही. शिवाय लोकसभेला जास्त जागा आल्यामुळं काँग्रेसचाही जागा वाटपात जास्तीचा दावा असणार आहे. त्यामुळं आतापासूनच धमकी देऊन आपली भूमिका मांडली तर उद्धव ठाकरे यांचा दबाव महायुतीत भारी पडू शकतो. तरी ते vidhansabha महायुतीसोबत लढवणार या बाबतीत कुठलाच निर्णय राज ठाकरेंनी जाहीर केलेला नाही. त्यात ते स्वतंत्रपणे विधानसभेची तयारी करत असल्याचं देखील दिसून येतं. मात्र मनसेला 2009चं पहिलं यश सोडल्यास आतापर्यंत पराभव हाती मिळाला, त्यामुळे त्यांच्यासाठी ही vidhansabha महत्त्वाची आहे. अशा परिस्थितीत raj thakrey काय निर्णय घेतात ते महत्त्वाचं ठरणार आहे. परंतु उद्धव ठाकरेंचं महाविकास आघाडीत सामील होणं राज ठाकरेंना पटलेलं नाही.
त्यात या निर्णयानंतर बरंच पाणी पुलाखालून वाहून गेलेलं आहे. दोन शिवसेना वेगवेगळ्या झाल्या, त्यामुळे मनसे आणि उद्धव ठाकरे गट एकत्र येणं हे जवळजवळ अशक्य असं चित्र आहे. मात्र राजकारणात कधी काय होईल हे सांगता येत नाही. बाळासाहेब ठाकरेंच्या तत्वात न बसणारी गोष्ट झालीच. काँग्रेससोबत शिवसेना निवडणुकीत उतरलीच, त्यामुळे विधानसभेच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रात एखादी नवी आणि तिसरी आघाडी निर्माण झाल्यास नवल वाटायला नको. बाकी उद्धव ठाकरेंच्या तर मी महाविकास आघाडी सोडणार या धमकीमागची तुम्हाला वाटणारी कारणं कुठली असू शकतात हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायमच असणार आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत राहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.